नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी पांढरी शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे करायचे हे बघणार आहोत. हे वेफर्स तळल्यानंतर अजिबात लाल होत नाही किंवा तेलकट होत नाही आणि कडकसुद्धा लागत नाही. तर हे वेफर्स तळल्यानंतर लाल व्हायला नको किंवा कडक व्हायला नको म्हणून मी इथे तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल, कुठेही स्किप करून बघू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असे हे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स अगदी छान झालेले आहे. तर येथे मी बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी तीन किलो बटाटे घेतलेले आहे. तर येथे आपल्याला बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी मोठ्या बटाट्याचा वापर करायचा आहे. जर आपल्याला बटाट्याचे वेफर्स करायचे आहे तर आपल्याला आदल्या रात्रीच तयारी करून ठेवायची आहे. जर आपल्याला सकाळी बटाट्याचे वेफर्स करायचे आहे तर रात्रीलाच आपल्याला वेफर्स हे तयार करून ठेवायचे आहे. आता आपण सुरुवातीला सर्व बटाट्याची साल काढून घेऊ. तर येथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर लगेचच आपल्याला बटाटा हा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बटाटा हा पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपल्याला येथे वापरायचं आहे, नाहीतर बटाटा हा काळा पडू शकतो. तर येथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. सर्व बटाटे आपल्याला पाण्यामध्ये डुबतील अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे बटाटे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. सोलून घेतलेले बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी येथे मी या खिसणीचा वापर करणार आहे. बटाट्याचे वेफर्स पाडत असताना आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्येच बटाट्याचे वेफर्स पाडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण जर का वेफर्स पाडून घेतले तर बटाट्याचे वेफर्स हे काळे पडत नाही. बटाटा खिसत असताना आपल्याला बटाटा हा उभा पकडून घ्यायचा आहे. बटाटा हा उभा पकडून घेतल्यामुळे बटाट्याचे वेफर्स हे जास्त छोटे सुद्धा होत नाही आणि जास्त मोठे सुद्धा होत नाही. अशा प्रकारे मी येथे वेफर्स हे खिसून घेतलेले आहे. तर येथे आपल्याला वेफर्स हे जास्त बारीक खिसून घ्यायचे नाही, कारण वाळल्यानंतर वेफर्स हे अजून जास्त बारीक होतात. म्हणून येथे मी वेफर्स थोडे जाडच खिसून घेतलेले आहे. तर येथे मी भांडं लहान असल्यामुळे अर्धे वेफर्स या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि अर्धे वेफर्स मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता मी हे वेफर्स दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता हे वेफर्स पाण्यामध्ये डुबतील एवढं पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे वेफर्स आपल्याला पाण्यामध्ये असेच रात्रभर झाकून ठेवायचे आहे. तर हे वेफर्स आपण रात्रभर पाण्यामध्ये ठेवून दिलेले होते, यामुळे या वेफर्सचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि हे वेफर्स कडकसुद्धा झालेले आहे. तर येथे आपल्याला चिप्स उकळण्यासाठी भरपूर पाण्याचा वापर करायचा आहे आणि या पातेल्यावर झाकण ठेवून आपण या पाण्याला चांगली उकड काढून घेऊ. पाच ते दहा मिनिटांमध्ये या पाण्याला छान अशी उकड आलेली आहे.
तर येथे माझं पातेलं लहान असल्यामुळे मी हे वेफर्स दोन वेळेस करून घेणार आहे. तर येथे आपल्याला तीन किलो वेफर्स बनवायचे आहे, त्यासाठी मी येथे दोन चमचे मिठाचा वापर करणार आहे. तर आता आपण यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊ. तुम्हाला दिसतच असेल, अगदी पाव चमचा यामध्ये मी तुरटी घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धे वेफर्स घालून घ्यायचे आहे. आणि हे वेफर्स उकळण्यासाठी आपल्याला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहे. आणि हे वेफर्स आपल्याला अधूनमधून हलवून घ्यायचे आहे, म्हणजे आपले वेफर्स हे सर्व व्यवस्थित शिजून जातील. साधारणतः दहा बारा मिनिटं झाल्यानंतर आपण वेफर्स शिजले का हे बघू शकतो. तर येथे आपल्याला हे वेफर्स जास्त गाढ शिजवण्याची गरज नाही. तर येथे हा वेफर्स शिजला आहे का हे बघण्याची सुद्धा एक पद्धत आहे, ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आता आपण बघू आपले वेफर झालेले आहे का. तर येथे आपण कागद जशा प्रकारे फाडतो त्याप्रमाणे आपल्याला येथे वेफर्स फाडून बघायचा आहे. तर अशा प्रकारे आपला वेफर्स फाटला तर समजून जायचं आपले वेफर्स हे छान शिजून झालेले आहे. आणि झाराच्या सहाय्याने आपण हे वेफर्स एका चाळणीमध्ये काढून घेऊ. आणि वेफर्स चाळणीमध्ये काढून घेतल्यामुळे यातील पाणीसुद्धा लवकर बाहेर निघून जाते. आणि हे वेफर्स आपण लगेचच वाळायला टाकून घेऊ. तर येथे मी हे वेफर्स एका प्लास्टिकच्या पेपरवरती टाकून घेणार आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर नसेल तर तुम्ही कॉटनच्या कापडावर सुद्धा हे वेफर्स वाळायला टाकू शकता. हे वेफर्स खूप गरम असल्यामुळे मी चाळणीमध्ये थोडे वेफर्स काढून घेतलेले आहे आणि उरलेले वेफर्स मी एका मोठ्या ताटामध्ये काढून ठेवलेले आहे. आणि अशा प्रकारे आपण एक एक वेफर्स हा व्यवस्थित वाळायला टाकून घेऊ. पण येथे आपल्याला वेफर्स हे थोडे गरम असतील तोपर्यंतच वाळायला टाकून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर वेफर्स हे एकमेकाला चिटकून जातात. आणि उरलेले वेफर्ससुद्धा आपण अशा प्रकारे शिजवून घेऊ. तर पहिल्या वेळेस आपण अर्धे वेफर्स हे शिजवून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तर यामध्ये सुद्धा आपण एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि पाव चमचा तुरटी टाकून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला उरलेले वेफर्ससुद्धा शिजवून घ्यायचे आहे. आणि आपण जर का वेफर्स हे एकत्र शिजवून घेतले आणि एकत्र जमा करून एका ताटामध्ये ठेवले तर त्या वाफेने सुद्धा वेफर्स हे गचका होऊ शकतात. म्हणून आपल्याला येथे वेफर्स हे थोडे थोडे शिजवून घ्यायचे आहे. आणि शिजवून घेतलेले वेफर्स हे आपल्याला लगेचच वाळायला घालायचे आहे. आणि हे वेफर्स मी एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. आणि सुकलेले वेफर्स आपण काढून एका टोपलीमध्ये उन्हामध्ये दुसऱ्या दिवशी ठेवू शकतो. जरी आपण येथे तीन किलो बटाट्याचे वेफर्स केलेले आहे तरीसुद्धा हे जास्त होत नाही, कारण आपण हे वेफर्स वाळवून घेतलेले आहे. त्यातील ओलावापणा कमी झाल्यामुळे वजनाने हे कमी होतात. तर येथे आपल्याला हे वेफर्स वर्षभर टिकवायचे आहे तर हे वेफर्स आपल्याला उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहे, म्हणजे आपले वेफर्स हे वर्षभर खराब होणार नाही. तर येथे आपले वेफर्स म्हणा किंवा चिप्स म्हणा तयार झालेले आहे. आता आपण हे वेफर्स तळून बघू. तर येथे आपण वेफर्स तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे.
तेल हे चांगल्या प्रकारे तपलं नाही तर वेफर्स हे कडक होतात आणि वेफर्स हे फुलतसुद्धा नाही. असे पांढरे शुभ्र आपले वेफर्स हे तळून तयार झालेले आहे. तर येथे आपले वेफर्स हे लालसुद्धा झालेले नाही आणि कडकसुद्धा झालेले नाही, कारण आपण वेफर्स हे स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता वेफर्स किती छान झालेले आहे आणि नरमसुद्धा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उपवासाला हवे तेव्हा वेफर्स तळून खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही वेफर्स केले तर वर्षभर तुमचे वेफर्स हे खराब होणार नाही. अजिबात वेफर्स हे लाल झालेले नाही, पांढरे शुभ्र झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.